जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही वन लाईनर प्रश्न बघणार आहोत, जे की ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोणत्या गावी झाला? कोणत्या गावी झालेला आहे सावित्रीबाई फुले यांचा जन्म? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, नायगाव. पुढचा प्रश्न, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना कधी केली? कधी केलेली आर्य समाजाची स्थापना? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तर. पुढचा प्रश्न, केसरी या वर्तमानपत्राचे स्थापन कोणी केले? कोणी केलेलं आहे केसरीचे स्थापना? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, बाळ गंगाधर टिळक. पुढचा प्रश्न, ग्रामगीता कोणी लिहिली? कोणी लिहिलेली आहे ग्रामगीता? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, संत तुकडोजी महाराज. पुढचा प्रश्न, रामकृष्ण मिशनाची स्थापना कोणी केली? कोणी केलेली आहे रामकृष्ण मिशनाची स्थापना? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, स्वामी विवेकानंद यांनी केलेले आहे. पुढचा प्रश्न, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा ही घोषणा कोणी दिली? कोणी दिलेली आहे ही घोषणा? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, डॉक्टर बाबा बी आर आंबेडकर. पुढचा प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांचे जीवनात घडून आलेल्या कोणत्या घटनेमुळे महाराष्ट्रात ब्राह्मणोत्तर चळवळींना चालना मिळाली? काय असेल याचं उत्तर? तर ऑप्शन क्रमांक डी, वेदोक्त प्रकरण. पुढचा प्रश्न, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? कोणी केलेली आहे ब्राह्मो समाजाची स्थापना? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, राजाराम मोहन रॉय. पुढचा प्रश्न, शिखांचे दहावे गुरु गोविंद सिंग गोविंद सिंगजी यांची समाधी कुठे आहे? कुठे आहे यांची समाधी? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक सी, नांदेड. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण आहेत? कोण आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, वासुदेव बळवंत फडके. पुढचा प्रश्न, राजा रविवर्मा खालीलपैकी कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे? काय असेल याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक बी, चित्रकला. पुढचा प्रश्न, निफाड नाशिक हे खालीलपैकी कोणत्या समाज सुधारकाचे जन्मस्थळ आहे?
कोणाचे आहे जन्मस्थळ? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, न्यायमूर्ती रानडे. पुढचा प्रश्न, दक्षिण आफ्रिकेतून परतल्यानंतर महात्मा गांधीजींनी एकोणीसशे सतरामध्ये हाती घेतलेले पहिले लढा कोणता होता? कोणता होता? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, चंपारण सत्याग्रह. पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळक जसे जयप्रकाश नारायण काय असेल? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, लोकनायक. पुढचा प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केला? कशासाठी केलेला आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, लोक कल्याण. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.